नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. काही बाजारांमध्ये नवी तूर दाखल झाली आणि तुरीच्या बाजारात क्विंटल मागे 400 ते 500 रुपयांची नरमाई अनेक ठिकाणी दिसून आली. असंही सांगितलं जातं की बाजारामध्ये जसजशी आवक वाढेल तसतसं दरावरील दबाव वाढत जाईल, म्हणजेच turiche bhav कमी कमी होत जातील. त्यामुळे सध्या तूर बाजारांमध्ये काही प्रमाणात संभ्रम आहे आणि सरकारनं पिवळ्या वाटाण्याची आयात मुक्त केल्यानंतर दरावरील दबाव वाढतच जाईल असे सुद्धा अंदाज येत आहेत. त्यामुळं काय तर तूर उत्पादकांमध्ये काही प्रमाणात संभ्रम निर्माण झाला. तूर बाजाराविषयी काहीसे प्रश्न सुद्धा आहेत. त्यामुळं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तूर बाजारातलं नेमकं गणित काय आहे, खरंच तुरीचे बाजार मोठ्या प्रमाणात कोसळतील का, पडतील का, याचाच आढावा आज आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. तर सध्या बाजारांमध्ये तुरीच्या बाबतीत नेमके कोणते प्रश्न आहेत त्याचा आढावा घेऊयात. तर सुरुवातीला मागच्या आठवडाभरात जे काही दरात नरमाई आली, क्विंटल मागे 400 ते 500 रुपये अनेक बाजारांमध्ये भाव कमी झाले, मग ते नेमके कशामुळे झाले आणि मटार आयात मुक्त केल्याचा नेमका तूर बाजारावर काय परिणाम होऊ शकतो, हे मुख्यतः दोन प्रश्न आहेत. तर पहिला प्रश्न आहे की नेमकं मागच्या आठवडाभरात turiche bhav कशामुळे कमी झाले. त्याचं मुख्य उत्तर असं आहे की नवा हंगाम सुरू होतोय, काही बाजारांमध्ये नवा माल दाखल होतोय. कर्नाटक आणि महाराष्ट्रातील काही बाजारांमध्ये नव्या तुरीची आवक आता व्हायला लागली आहे. आता ही आवक सध्या कमी प्रमाणात आहे, पुढच्या महिन्यापासून तुरीची आवक वाढायला लागेल. मग साहजिकच जेव्हा आपला नवा हंगाम सुरू होतो, मग तो शेतीमाल कुठलाही असो किंवा उत्पादन कितीही असो, तर भावामध्ये दबाव यायला लागतो, भाव कमी कमी व्हायला लागतात. याचाच अनुभव सध्या आपल्याला तुरीच्या बाबतीत येतोय. हंगामातील नेमकं उत्पादन किती आहे याबाबत सरकारचे वेगळे अंदाज असतात आणि उद्योगांचे वेगळे असतात. पण आपण जर सध्याची परिस्थिती पाहिली, यंदाची लागवड आणि पाऊस, पावसातले खंड, नुकताच झालेला अवकाळी पाऊस, कर्नाटकमध्ये आलेलं वादळ, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण एकत्रित आढावा घेतला तर असं लक्षात येईल की यंदा तूर उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट आहे. शेतकऱ्यांनी सांगितलं की 30% आमचं उत्पादन यंदा कमी आहे. त्यात लागवड वेगळा विषय आहे की लागवडीमध्ये जवळपास 5% घट आहे. त्या घटीनंतर सुद्धा उत्पादनात 30% घट आल्याचं शेतकरी सांगतायत. एकत्रित जर आपण हे सगळे फॅक्टर लक्षात घेतले, हे घटक लक्षात घेतले, तर यंदा तुरीचा पुरवठा कमी राहील हे स्पष्ट आहे. मागच्या वर्षी आपल्या देशामध्ये 33 लाख टन तूर उत्पादन झालं होतं असा सरकारचा आकडा सांगतो. तर यंदा सरकारनं जे काही पहिला अंदाज व्यक्त केला त्या अंदाजाप्रमाणे देशात 34 लाख टन तूर उत्पादन होईल आणि आपली मागणी किती आहे, जवळपास 45 लाख टन. आता सरकार जरी म्हणत असलं, सरकारचा पहिला अंदाज आहे 34 लाख टनांचा, मागच्या वर्षी सुद्धा हा पहिला अंदाज होता 39 लाख टनांचा, पण शेवटी शेवटी अंदाज कमी कमी करत हा अंदाज 33 लाख टनांपर्यंत आला होता. यंदाही असंच होऊ शकतं, कारण जेव्हा तूर हाती येईल, नेमका उतारा शेतकऱ्यांना कळेल, याची माहिती सरकारपर्यंत पोहोचेल, बाजारात किती माल येतो, यानंतर सरकार आपला अंतिम आकडा जाहीर करेल. पण तोपर्यंत बाजारात काय होतं, एक तेजी आलेली असते, तोपर्यंत शेतकऱ्यांनी माल विकलेला असतो. मागच्या वर्षीचा अनुभव हा आपला ताजा आहे. मागच्या वर्षी आपण बहुतांश शेतकऱ्यांनी, बहुतांश म्हणण्यापेक्षा सर्व शेतकऱ्यांनी 5,500 ते 6,000 रुपयांच्या दरम्यान तूर विकली होती. आपली विक्री ही जवळजवळ मार्च एप्रिलपर्यंत संपलेली होती. त्यानंतर तुरीच्या बाजारात तेजी यायला लागली. तेजी कधी यायला लागली? एल निनोमध्ये पाऊस कमी पडणार हे स्पष्ट होत गेलं, तूर लागवड कमी होणार हे स्पष्ट होत गेलं, त्यामुळं तुरीच्या दरामध्ये वाढ होत गेली, तूर तेजीत येत गेले. हे महत्त्वाचे दोन फॅक्टर होते तेजी येण्यामागे, आणि उत्पादन तर घटलेलंच होतं. यंदासुद्धा तशीच परिस्थिती आहे. एकतर आपल्याकडं मागच्या वर्षभरात पुरवठा कमी होता, आपल्याला आयात वाढावं लागली. यंदा विक्रमी आयात होण्याची शक्यता आहे, कारण आपलं उत्पादनच कमी आहे. यंदाच्या पिकाची परिस्थिती पाहिली, लागवडीची परिस्थिती पाहिली तर असं लक्षात येतं की यंदाचं उत्पादन हे गेल्या वर्षीपेक्षा सुद्धा कमी राहील, कारण लागवड तर कमी आहेच, परंतु बदलत्या वातावरणाचा आणि अवकाळी पावसाचा फटका सुद्धा तेवढाच बसला. ज्या भागामध्ये 2-3 दिवस पाऊस पडला किंवा 4-5 दिवस पाऊस पडला त्या भागातील तूर पिकाची परिस्थिती अतिशय वाईट आहे. तूरच्या शेंगा काळ्या पडल्या, दाना भरलाच नाही, दाणे सुद्धा काळे पडले, अशा समस्या वेगवेगळ्या भागांमध्ये आहेत. कर्नाटकमध्ये सुद्धा अशीच परिस्थिती आहे. कर्नाटकमधील महत्त्वाच्या तूर उत्पादक भागामध्ये सुद्धा अवकाळी पाऊस, वादळी वारे याचा फटका तूर पिकाला बसलेला आहे. सांगण्याचं तात्पर्य असं आहे की यंदा सुद्धा तुरीचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात कमी आहे. पण उत्पादन किती आहे तितकंच महत्त्वाचं असं आहे की नेमकं बाजारामध्ये हे उत्पादन किती दिवसांमध्ये येतं, म्हणजे बाजारामध्ये पुरवठा किती आहे. जर कमी कालावधीमध्ये हे पीक बाजारात येत गेलं तर दरावर खूप मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. याचा अनुभव आपण मागच्या 2 वर्षापासून घेतच आहोत. बाजारातली आवक जर मर्यादित राहिली तर दर टिकून राहतात. आता अनेक बाजारांमध्ये आपला नवा माल येतोय, पुढील महिन्यानंतर ही आवक हळूहळू वाढत जाईल, त्यामुळे तूर बाजारावर हळूहळू दबाव येतोय. आपला जो काही 10 ते 12 हजार रुपये भाव होता तो आता आपल्याला 8,500 ते 9,500 रुपयांच्या दरम्यान दिसतोय. आता तुम्ही म्हणाल काही ठिकाणी 10,000 भाव आहेत तर आहेच, कारण पण त्याचं प्रमाण कमी आहे. पण खरंच यंदा तूर आवक वाढल्यानंतर दरात खूप मोठी घट होईल का, तर असा अंदाज सध्या तरी दिसत नाहीये. सरकारनं turiche bhav कमी करण्यासाठी सगळे काही प्रयत्न केले, आयात मुक्त केली, आफ्रिकेतील देशांना जास्तीत जास्त निर्यात करावे असं आवाहन केलं, म्यानमारला सुद्धा आवाहन केलं की जास्तीत जास्त तूर तुम्ही आम्हाला द्या, पण त्या देशांमध्ये उत्पादन हे मर्यादित असतं. आपण सगळी जरी तूर आयात केली तरी आपला पुरवठा मागणीच्या तुलनेत कमीच राहील, म्हणजे टंचाई राहील अशी परिस्थिती आहे. चालू हंगामामध्ये आपण जवळपास 10 लाख टन तूर आयात करू असा सरकारचा एक अंदाज आहे, उद्दिष्ट आहे. आपण तेवढी तूर जरी आयात केली तरी मागणीच्या तुलनेमध्ये आपल्याला पुरवठा हा कमीच राहील. यंदा उत्पादन हे कमीच राहण्याचा अंदाज आहे. उद्योगांच्या मते यंदा 30 लाख टनांच्या दरम्यान तूर उत्पादन होऊ शकतं. सरकारचा आकडा काहीसा अधिक आहे, नंतरच्या काळामध्ये तो कमीसुद्धा होऊ शकतो. पण आपण विक्रमी जरी आयात केली, आपण 10 ते 11 लाख टन जरी आयात केली तरी आपला पुरवठा हा मागण्याच्या तुलनेत कमीच राहील, कारण आपल्याला 45 लाख टन तूर लागते. असं असताना सुद्धा सध्या दराची नरमाई आलेली आहे तर ती हंगामाच्या आधीची आहे आणि त्यात विशेष असं काय नाही असं व्यापारी खुद्द जाणकार सुद्धा सांगतात. कारण जेव्हा नवीन हंगाम सुरू होतो, जास्त माल बाजारात येतो, तेव्हा दरामध्ये असे चढउतार चालूच असतात. आता सरकारनं पिवळा वाटाणा आयातीला मुक्त केलं आहे, म्हणजे आयातीवर शुल्क नसणार आहे. हे मार्च 2024 पर्यंत हे आयात चालू राहील. सरकारचा इथं एक गेम आहे, कारण आपली जास्तीत जास्त तूर हे मार्चपर्यंत बाजारात येत असते आणि नेमकं याच काळामध्ये आपला पिवळा वाटाणा शुल्कमुक्त आयात होऊन भारतात येणार आहे. सरकारनं जसा हा निर्णय घेतला पिवळ्या वाटाण्याची आयात करण्याचा कोणत्याही शुल्काशिवाय, त्यानंतर पिवळ्या वाटाण्याच्या भावात आपल्या देशामध्ये जवळजवळ 1000 ते 1200 रुपयांची नरमाई आली, भाव 1000 ते 1200 रुपयांनी पडले. तुरीच्या बाजारावर काही ठिकाणी याचा परिणाम झाला, काही ठिकाणी नाही झाला असं म्हणणं आहे. म्हणजे नेमका तुरीच्या बाजारावर काय परिणाम झाला हे आता ठामपणे कोणी सांगू शकत नाही, परंतु नरमाई थोडीफार येते. कारण काही जणांचं म्हणणं असं आहे, अनेक जण असं म्हणतात की तुरीचा वापर पिवळा वाटाण्यामुळे काही प्रमाणात कमी होऊ शकतो, पण होऊन होऊन किती कमी होणार? पिवळा वाटाणा हा तुरीला पूर्णपणे काही पर्याय नाही आहे. पण पिवळा वाटाणा स्वस्त झाल्यानं आपलं एकूणच कडधान्याचं जे बास्केट आहे, आपला हरभरा, तूर, मसूर, मूग, उडीद हे जे सगळेच कडधान्य आहे, ह्या सगळ्या कडधान्याच्या मागणीला काहीसा पर्याय म्हणून आपण वाटाण्याचा विचार करू शकतो. परंतु पूर्णपणे पर्याय नसेल, एक ग्राहकांकडे काही प्रमाणात पर्याय असू शकतो, पण तुरीच्या बाजारावर या निर्णयाचा जास्त काही परिणाम होणार नाही असं सुद्धा काही अभ्यासक सांगतायत. एकूणच काय, यंदा आपलं उत्पादन कमी आहे, मागच्या वर्षी सुद्धा कमी होतं, पण नेमकी तेजी किती येईल आणि कधी येईल हे मागच्या वर्षी सांगणं तेवढं शक्य नव्हतं, कारण यंदाचा पाऊस कसा होणार, लागवड किती होणार हे त्यावेळी स्पष्ट नव्हतं. पण यंदा दोन गोष्टी स्पष्ट आहे, यंदाचं उत्पादन कमी आहे आणि पुढच्या खरीपासाठी सुपर एल निनोमुळं नेमकं आपली परिस्थिती कशी राहील, पाऊस कसा पडेल आणि आपली तुरीची लागवड कशी होईल हे आत्ता सांगणं तेवढंच कठीण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मागच्या वर्षी जो तेजीचा फायदा घेता आला नाही, जेव्हा शेतकऱ्यांनी तूर विकल्यानंतर तेजी आली, ते यंदा घडण्याची शक्यता खूपच कमी आहे. शेतकरीसुद्धा यंदा तेजीचा फायदा घेऊ शकतात असं अनेक अभ्यासक सांगतायत. त्यासाठी आपण आपला जो काही माल येईल तो माल विक्री करताना बाजाराचा नेमका आढावा घ्यावा, बाजारामध्ये रेट काय आहेत, तसं येणाऱ्या काळामध्ये बाजारामध्ये काय परिस्थिती येऊ शकते, सरकारचं धोरण काय आहे, सरकार नेमकं कुठले कुठले उपाय योजतंय आणि त्याला काय काय यश मिळतंय याच्याकडे आपण लक्ष ठेवून असावं. तूर बाजारामध्ये ज्या काही घडामोडी घडतील त्याचा आपल्या बाजारावर काय परिणाम होऊ शकतो त्याची माहिती वेळोवेळी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचतच राहू. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी, शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी शेअर करा.